माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात कुलपरंपरेने चालत आलेली कुलदेवतेची उपासना आणि पूजाविधी असतात. कुलधर्म आणि कुलाचार टिकून धरण्यासाठी कुलदेवतेचे पूजाविधी हे परंपरेने चालत आलेले असतात. हे पूजाविधी आयुष्यभर जपायचे असतात, परंतु त्या पलीकडे स्वामी समर्थांचे भव्य असे ब्रह्मांडव्यापी अस्तित्व आहे याची आपल्याला जाणीव झालेली असते. आपल्या आध्यात्मिक आयुष्याला स्वामी आकार देतात. हा भवसागर पार करायला शेवटी स्वामी समर्थांची उपासना कामाला येते, हे कदापि विसरू नका. निष्काम कर्मयोगाची फलविरहित सांगड फक्त स्वामीच घालून देतात. उपासकाने कर्मयोगी असावे आणि ज्ञानयोगी असावे हा संदेश स्वामीच आपल्याला देतात. सश्रद्ध अंतःकरणाने आपण आपल्या कुलदेवतेची पूजा अर्चा करावी, परंतु अखंड नामस्मरणात मात्र स्वामींचे नाम असावे. स्वामी तर आपल्याला नित्य प्रचिती देतात. खूप वेळेला आपल्याला असे लक्षात येते की पूजाविधी यंत्रवत घडतात, नामस्मरण मात्र आपल्या सर्वांगात अष्टोप्रहार झंकारत राहते, आपल्या रक्ताभिसरणात वाहते राहते. हे नित्यस्मरण घडण्यासाठी प्रत्येक साधकाला एक दिनक्रम पार पाडावा लागतो. हा क्रम गीतेत भगवंताने भक्तश्रेष्ठ अर्जुनाला कथन केला आहे. तो म्हणजे युक्ताहार विहारस्य युक्तचेष्टस्य कर्मसु युक्तस्वप्नावबोधस्य योगो भवति दुःखहा. स्वामी उपासकांनो, गीतेचा हा श्लोक लक्षात घेऊन त्याप्रमाणे आचरण करणे आवश्यक आहे. भगवंत सूत्रमय भाषेत सांगतात की उपासकाने आपले भोजन आणि फिरणे नियमित ठेवावे, झोप आणि जागृतावस्था नियमित ठेवावी, आपली सर्व कर्मे नियमित आणि फलविरहित ठेवावी, आपल्या जगण्याला आध्यात्मिक शिस्त ठेवावी, एखाद्या कठोर व्रतासारखे आपले आयुष्य काटेकोरपणे जगावे. या पद्धतीने आयुष्याची मांडणी करावी. स्वामींची उपासना साधकाच्या बाह्य इंद्रियांना युक्तीने वळण लावते आणि स्वामीसुख वाढते ठेवते. स्वामी प्राप्तीचा क्षण उपासनेने लाभतो. व्रतस्थ उपासक स्वामींच्या निकट जातो. स्वामी समर्थ अशा उपासकांचा स्वीकार करतात, त्यांना आपल्या प्रेमळ कुशीत घेतात, त्यांचे कोट कल्याण करतात. स्वामी समर्थांच्या उपासनेत एकदा का आपण तन्मय झालो की आपले प्रत्येक कर्म ही स्वामींची पूजा होते. ह्याचे महत्त्वाचे कारण म्हणजे प्रत्येक घडलेली, घडत असलेली आणि घडणारी गोष्ट आपण फक्त स्वामींनाच सांगतो, त्यांच्याशीच फक्त संवाद साधतो. ह्याचे कारण असे की मर्त्य माणसाशी साधलेला संवाद आयुष्यात कुठल्या ना कुठल्या वळणावर निश्चितपणे थांबतो. स्वामींशी साधलेला संवाद मात्र कधीच थांबत नाही. स्वामींचे वचन जे आहे की तू भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, त्याचा प्रत्यय आपल्याला पदोपदी येतो. हे शाश्वत शब्द आपल्याला विलक्षण धीर देतात. प्रत्यक्ष स्वामी समर्थ आपल्या पाठीशी उभे राहिले की कळी काळाला सुद्धा घाबरायचे कारण नाही. ही उभारी स्वामीच आपल्याला देतात. श्री दत्तावतारी स्वामी समर्थ परमेश्वरी स्वरूपात आपल्याबरोबर वावरत आहेत हे जाणवू लागल्यावर मनाला खूप आनंद होतो. त्या क्षणी आपल्या तोंडून स्वामींची मंत्र भारली आरती अचानकपणे बाहेर पडू लागते की जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, आरती ओ वाळू चरणी ठेवून या माथा. केवळ स्वामींची आरतीच नव्हे तर स्वामीनाम वेगाने मुखावाटे बाहेर पडू लागते. ही स्वामींची उपासना स्वामींच्या सर्व परमभक्तांना शांतीचा नवा महामार्ग दाखवते. म्हणून माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, तुम्हाला मी आवर्जून एकच गोष्ट सांगते की स्वामी उपासनेला कधी सोडू नका. स्वामींच्या अस्तित्वाच्या खुणा सहजपणे प्रकट करणारी उपासना हा आपल्या दैनंदिन आयुष्याचा महत्त्वाचा क्षण आहे. एकदा काही उपासना मनासारखी जमली की आनंदाला नवे परिमाण लाभते. आपल्या लक्षात येऊ लागते की स्वामी आपल्या अवतीभोवतीच वावरत आहेत. त्याची दृश्य फलश्रुती अशी होते की आपल्या जगत असलेल्या आयुष्याला स्वामींचे आशीर्वाद लाभतात. आपले आयुष्य हे मग समष्टीसाठी उपयोगी पडते. भोवतीचा गडद अंधार भेदणारी स्वामींची उपासना हा खरे तर आपल्याला लाभलेला प्रसाद आहे, एवढेच लक्षात ठेवा म्हणजे झाले. माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, स्वामी समर्थांची भक्तिपूजा कशी करावी यासंबंधी मी तुमच्याशी अतिशय प्रेमाने संवादी भाषेत बोलणार आहे. स्वामी प्रेमाचे भुकेले आहेत हे तुम्ही प्रथम लक्षात घ्या. स्वामींप्रती तुमची अतूट श्रद्धा असली की स्वामी तुमच्या संकटकाळी अक्षरशः धावत येतात. हा सर्व स्वामी भक्तांचा अनुभव आहे. स्वामी समर्थांना आपल्या परमभक्ताची विलक्षण काळजी असते, म्हणून त्यांची प्रत्येक संकटातून सुटका करण्यासाठी स्वामी तत्पर असतात. जे परमभक्त स्वामींचे अंतःकरणापासून दास होतात, स्वामींना आपले सारं सर्वस्व अर्पण करतात, ते स्वामी भक्त स्वानंद सुखाचा सोहळा प्रत्यक्ष अनुभवतात. स्वामी हे भक्तांचे अंतरंग तात्काळ जाणतात. भक्त हा स्वामींच्या भक्तीत विरघळून गेलेला असेल तर स्वामींनाच मग त्याला भेटल्याशिवाय चैन पडत नाही. स्वामी भक्तांच्या अंतःकरणातला शुद्ध भाव प्रत्यक्ष अनुभवल्यावर स्वतः भुलतात. ह्याचा अर्थ असा की सर्वस्वाने स्वामीमय झालेल्या आपल्या भक्तावर स्वामी अपूर्व कृपा करतात. स्वामी समर्थांचे प्रत्यक्ष दर्शन झालेले भक्त हा भवसागर लीलया तरून जातात.
असे हे स्वामीभक्त अक्षय सुखाने नाहत असतात. माझ्या प्राणप्रिय स्वामीभक्तांनो, एक कायम लक्षात ठेवा की जो परमभक्त स्वामींच्या भजनात स्वतःला विसरून जातो, स्वामींच्या अखंड नामात सदैव दंग होतो, स्वामींच्या भजनात तल्लीन होतो, त्याला आयुष्यभर असे समाधान केवळ स्वामींच्या कृपेने लाभते. परवा एक स्वामीभक्त विचारू लागला की स्वामींचे भजन कसे करायचे, आपले मन स्वामींपाशी एकाग्र कसे करायचे, स्वामींची पूजा कशी करायची. वास्तविक मी हे सारे तुम्हाला विस्ताराने सांगितलेले आहे, परंतु मी तुम्हाला स्वामींची भक्ती कशी करायची हे वेगळ्या पद्धतीने सांगते. जरा सावधचित्त होऊन ऐका, कारण भक्तीची लक्षणे सांगताना मला एक गोष्ट अशी अभिप्रेत आहे की ही भक्ती तुम्ही प्रत्यक्षात अनुभवायला हवी. आपल्या जगत असलेल्या मानवी आयुष्याचे कल्याण त्यात निश्चितपणे दडलेले आहे. स्वामींना प्रत्यक्षात अनुभवल्याचे समाधान देणारी ही भक्ती अंतःकरणपूर्वक ऐका. स्वामी समर्थ हे एक फार मोठे चमत्कार आहे, ह्याची जाणीव ही भक्ती ऐकल्यावर तुम्हाला निश्चित होईल. एक सांगते की कैसे करावे स्वामी भजन, कोठे ठेवावे हे मन, हे जरा समजून घ्या.